वीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा पंचेचाळीस, अकरा पंचेचाळीस, अकराशे पंचेचाळीस पाऊस. पन्नास, पंचावन्न, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पन्नास. हा इकडे पुढे. नऊ पन्नास, नऊ प- नऊ पन्नास, नऊशे पन्नास, नऊ पंचावन्न, नऊशे पंचावन्न येवन. सातशे नव्वद, आठशे, आठशे पन्नास, नऊशे, नऊशे पंधरा, नऊशे पन्नास.
पंधरा. हजार रुपये करे.
किती?
हजार.
एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, पंधरा, एक हजार वीस, पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी चिंतामणी.
दहा.
आठशे पाच, आठशे दहा, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, पंचवीस, नऊ तीस, पस्तीस, नऊ चाळीस, पंचेचाळीस, नऊ पन्नास, पंचावन्न, नऊशे साठ, पासष्ट, नऊ सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे नव्वद, नऊशे पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच सर्वज्ञ.
कर नऊशे.
अकराशे पाच, अकरा पंचवीस, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकराशे साठ, अकरा पासष्ट, सत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकराशे ऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकराशे पंच्याऐंशी मिलन.
कर पंचवीस, कर पन्नास.
नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, पंधरा, नऊ वीस, पस्तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊशे पासष्ट, नऊ पासष्ट, सत्तर, नऊ नऊ सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी,
पासष्ट. ए शेटके करो, शेटके करो ना. किती? थाउजंड, थाउजंड लिखो.
एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार दहा, एक हजार आयुष.
ए, आहे ते घे.
आठशे पासष्ट, आठशे, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे वीस, पंचवीस, आठ तीस, पस्तीस, आठ चाळीस, पंचेचाळीस, आठशे पंचेचाळीस, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे पंच, आठशे साठ, आठशे साठ, आठशे आठशे साठ, आठशे पासष्ट, आठशे पाच, आठशे पासष्ट चिंतामणी. आठशे, आठशे पाच, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे वीस, पंचवीस, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे पंचावन्न, नऊशे पंचावन्न ओमसाई. आठशे, सातशे पाच, सातशे दहा, पाच, सातशे पन्नास, पंचावन्न, आठशे, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पन्नास, पंचावन्न, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार एक हजार सत्तर, एक हजार सत्तर चिंतामणी. पंधरा, एक हजार वीस, पंचवीस, एक हजार तीस, पस्तीस, एक हजार चाळीस, पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास चिंतामणी.
वीस, चाळीस, अरे पन्नास.
नऊ साठ, नऊ बासष्ट, नऊ बासष्ट, नऊ सत्तर, नऊ सत्तर, नऊ सत्तर भैरवनाथ. सातशे सत्तर, सातशे पंच्याहत्तर, सातशे ऐंशी, सातशे पंच्याऐंशी, सातशे नव्वद, पंच्याण्णव, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, पंधरा, आठशे पंधरा पाऊस. आठशे पंच्याण्णव, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ पंचावन्न, नऊशे साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, पंच्याऐंशी, नऊ पंच्याऐंशी, नऊशे नव्वद, नऊ पंच्याण्णव, ए- एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार पंधरा, एक हजार पंधरा अल्पिया.
पंधरा सहाशे सातशे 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 पाच सातशे दहा पंधरा सातशे वीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सत्तर पंच्याहत्तर सातशे ऐंशी पंच्याऐंशी सातशे नव्वद पंच्याण्णव आठशे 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 पाच आठशे दहा आठशे दहा आठशे दहा सर्वज्ञ पाच सातशे सातशे पाच सातशे पन्नास पंचावन्न आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे पंधरा वीस आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे पासष्ट आठशे सत्तर नऊशे नऊशे पाच नऊशे पन्नास नऊ पंचावन्न नऊ पंचावन्न नऊशे साठ नऊ पासष्ट सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ ऐंशी एक हजार एक हजार एक हजार चिंतामणी. पंचवीस सातशे सत्तर पंचावन्न पंचावन्न सातशे पाच सत्तर पंच्याहत्तर पंच्याण्णव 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 आठशे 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 पाच आठशे दहा पंधरा वीस पंचवीस आठशे तीस पस्तीस आठशे आठशे पंचेचाळीस आठशे पन्नास पंचावन्न आठशे साठ पासष्ट आठशे सत्तर आठशे सत्तर आठ
नाही, असं नको तिथे आल्यापासून येणार करू. पन्नास.
पाचशे नव्वद.
पाचशे नव्वद सहाशे सहाशे सात
पाचशे पन्नास. कर सहाशे. नाही.
सोडणार नाही परत.
हो चिंतामणी शेठ, फुकट घेता का?
असे मागे काड्या केलं सोडणार नाही.
चारशे पाचशे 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 पाच पाचशे दहा पाचशे पंधरा पाचशे वीस पाचशे पंचवीस पाचशे सहाशे पन्नास पंचावन्न सातशे सातशे पाच सातशे पंचवीस तीस सातशे पन्नास पंचावन्न सातशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर
हा, नाही नाही, सांगत तुला मी. सातशे पंचवीस पन्नास ऐंशी
आठशे कर.
आठशे आठशे पाच आठशे पंचवीस आठशे पंचवीस आठशे तीस आठशे तीस आठशे तीस आठशे
पंचवीस कर. मग फुकट घेता का?
अरे बोला ना, बोलून घ्या, बोलून घ्या, बोलून घ्या, बोलून घ्या.
नऊशे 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 पाच नऊशे पन्नास नऊशे पन्नास नऊशे पन्नास चिंतामणी.
घे ना.
सहाशे पाच सहाशे पन्नास पंचावन्न सातशे आठशे नऊशे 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 पाच नऊ पंचवीस नऊ तीस नऊशे पन्नास नऊशे पन्नास नऊशे पन्नास चिंतामणी.
याच्या त्याच्या वाहन नेऊ नका.
हजार एक हजार एक हजार पाच एक हजार एक हजार पाच एक एक हजार दहा एक हजार दहा एक हजार दहा चिंतामणी.
दे दे दे.
नऊशे पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ एक हजार एक हजार एक हजार पाच एक हजार एक हजार पंधरा एक हजार पंचवीस एक हजार पस्तीस एक हजार चाळीस एक हजार पंचेचाळीस एक हजार पन्नास पंचावन्न एक हजार पंच्याहत्तर अकराशे अकराशे पाच अकरा पंचवीस अकरा तीस अकराशे पन्नास अकराशे पन्नास चिंतामणी.